प्रायव्हेट लेण्या आहेत त्या विकत घेऊ आणि त्यांचं चांगल्या प्रकारे संवर्धन करू. कारण की आपण पाहतोय मोठ्या मोठ्या संघटना आहेत, एक एक हजार करोड करोडचं पाचशे पाचशे करोडचे मोठे मोठे विहार बांधतात, परंतु जे सम्राट अशोकांनी स्तूप निर्माण केली ते धूळ खात पडलेले आहेत. जे शेतकऱ्यांनी त्यांना मातीमोल केलेलं आहे त्यांच्याकडे कोण बघणार आहे, कोणती संघटना बघणार आहे त्यांच्याकडे? आपण आपल्यामध्येच मतभेद केलेले आहेत, इतके मतभेद केलेले आहेत की खूप दूर झालेलो आहेत आपण एकमेकांपासून. मग आम्ही एक ठरवलं की आप या सर्वांना एकत्र कशा प्रकारे करता येईल, हा आमचा प्रयत्न सध्या आहे सध्याच्या, आणि सगळ्यांना आम्ही एकत्रच करण्याचा प्रयत्न करतो. कारण की पूर्वी आम्ही पण नादान होतो, आम्हाला पण वेगवेगळ्या ग्रुपमध्ये होतो, त्यावेळेस हेवे दावे असायचे, परंतु ज्यावेळेस आम्हाला धम्म कळाला त्यावेळेस ते आम्ही सगळं सोडून दिलं आणि कशा प्रकारे सगळ्या संघटनांना एकत्र करता येईल आणि आपला हा आपला प्राचीन वारसा कशा प्रकारे जपता येईल, कशा प्रकारे दत्तक घेता येईल, विकत पण कशा प्रकारे घेता येईल आणि त्यांचं संवर्धन करता येईल, तो आम्ही सतत प्रयत्न करत आहोत. मला आयोजकांनी दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी राजू भाऊंचं खूप खूप आभार मानतो आणि इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
धन्यवाद करण भाऊ.